नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, अर्जुन एक हातामध्ये कागद घेऊन म्हणत असतो की असाच पुरावा साक्षीच्या विरोधात एक एक करून आपल्याला गोळा करावा लागणार आहे आणि त्या साक्षीला गजाआड करावं लागणार आहे. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळेल की महिपत म्हणत असतो की अर्जुन सुभेदारला ह्या चक्रव्यूहात अडकवण्यासाठी त्याच ताकदीचा योद्धा पाहिजे. आता त्याची नवीन चाल काय आहे हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. तर इकडे दामिनी म्हणून एक ॲडव्होकेट आहे आणि ती इथे आलेली आहे आणि सगळे रिपोर्टर तिच्या पाठीमागे सगळे धावत असताना आपल्याला दिसणार आहे. दाम दामिनी मॅम, दामिनी मॅम असं म्हणत ते तिच्या पाठीमागं पळत असतात आणि तिची मुलाखत घेण्यासाठी तिच्याशी बोलण्याचा संवाद साधत असतात. तर तिला एका रिपोर्टरने प्रश्न विचारलेला असतो की तुम्ही अर्जुन सुभेदारला हरव हरवणार आहात असं आम्हाला कळालं आहे. तर यावरती ॲडव्होकेट दामिनी देशमुख दुसऱ्यांना हरवण्यासाठी केस जिंकत नाही तर स्वतः जिंकण्यासाठी केस लढते. आता ह्या उत्तरामध्येच तिचं सगळं काही आलेलं आहे. तर कसा राहील हा एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका.